श्री सद्गुरू शंकर महाराज कृती समितीच्या वतीने मेट्रोची भुयारी मार्गिका हलवा यासाठी मठाबाहेर महाआरतीचे आयोजन करण्यात आले. श्री सद्गुरू शंकर महाराज कृती समितीच्या वतीने मेट्रोची भुयारी मार्गिका हलवा यासाठी मठाबाहेर महाआरतीचे आयोजन करण्यात आले. पुणे मेट्रोची भुयारी मार्गिका ही शंकर महाराज मठाच्या समाधी खालून जात आहे. शंकर महाराज मठ ट्रस्ट व आंदोलकाकडून पुणे मेट्रोला निवेदन देखील देण्यात आले. दिनांक तेरा फेब्रुवारीला पुणे मेट्रोने एक पत्र पाठवले होते. त्यामध्ये त्यांनी म्हटले आहे, आम्ही या मार्गात बदल केला आहे. यावर आम्हाला मेट्रोकडून नकाशा देण्यात आला. त्यामध्ये असे दिसून आले आहे की मार्गिकामध्ये बदल करण्यात आला आहे, पण मेट्रो तरीसुद्धा मठाच्या गाभाऱ्याखालूनच जात आहे. शंकर महाराजांच्या समाधीच्या फक्त एक फूट सात इंच एवढ्या जवळून जात आहे. यामुळे संतप्त आंदोलक म्हणाले, तुम्हाला इतरत्र पर्यायी व्यवस्था असताना मठाखालून का, असा संतप्त सवाल विचारण्यात आला आहे. यामुळे मठाला धोका पोहोचण्याची दाट शक्यता आहे. जोपर्यंत मेट्रो ही मठाच्या बाहेरून जात नाही तोपर्यंत आपला लढा आंदोलन कोर्ट कचेरी चालूच राहणार आहे, असा इशारा देखील मठाच्या ट्रस्टने व भक्तांनी दिला आहे. धन्यवाद. Pune twenty four news, Jayashree Dimle.
तो आम्हाला कळवावा, कारण जी मार्गिका होती ही महाराजांच्या समाधी खालनच जात होती. त्याच्यानंतर त्यांचं आपल्याला उत्तर आलं अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी. त्यामध्ये त्या उत्तराबरोबर त्यांनी एक नकाशा पाठवला. तो नकाशा बघितला त्यावेळेस आपल्याला असं समजलं की जी मार्गिका आहे त्यांनी हलवली नाही, असं नाही हलवली, त्याची अलाइनमेंट हलवली, पण ती जी मार्गिका आहे ती अजूनही आपल्या शंकर महाराजांच्या गाभाऱ्या खालून जात आहे. म्हणजे शंकर महाराजांची जी समाधी आहे त्याच्यापासून एक फूट सात इंच, फक्त एक फूट सात इंच बाहेरून खालून जात आहे. आपलं असं मेट्रो प्रशासनाला म्हणणं आहे की तुम्हाला दुसरे उपलब्ध पर्याय असताना आपल्या शंकर महाराजांच्या समाधी खालनं जाण्याचा हट्टास का? या ठिकाणी तुमच्याकडे रोड आहे, त्याच्यानंतर फ्लायओव्हर आहे, या ठिकाणी बिल्डिंग्स आहेत.
पण तुम्हाला आमच्या शंकर महाराजांच्या समाधी खाल्लं जायचं हट्टास का? ही जी मेट्रो शंकर महाराजांच्या मंदिराच्या खाल्लं आपण पहिलं पत्र दिले, पत्रात आपलं आपला विषयच तो आहे की शंकर महाराजांच्या समाधीच्या परिसराबाहेरून ही मेट्रो जायला पाहिजे. जोपर्यंत ही मेट्रो बाहेरून जात नाही तोपर्यंत आपला या ठिकाणी आंदोलन, लढा, परत कोर्टाची पायरी चालूच राहणार आहे. त्यामुळे माझं सगळं शंकर महाराजांच्या भक्तांना आव्हान आहे की जास्तीत जास्त या लढ्यामध्ये आपण सहभागी व्हावं. आपला या ठिकाणी कुठल्याही डेव्हलपमेंटला विरोध नाही हे लक्षात ठेवा. लोक गैरसमज करतायत. आपला कृती समिती किंवा कुठल्या भक्तांचा, शंकर महाराजांच्या भक्तांचा कृती समिती तर्फे मेट्रोला किंवा डेव्हलपमेंटला किंबहुना विरोध नाहीये. त्यामुळे आपला लढा तसंच चालू राहील. आपण आता आरती आरती सुरू करतोय आणि मेट्रोला पण एक आव्हान आहे की तुम्ही आमची वाट बघू नका. आज आम्ही इकडे थांबलेलो आहे. जर तुम्ही बदलली नाही मार्गिका तर उद्या आम्ही मेट्रो ऑफिसला येणार आणि तिकडे जोरदार घंटानाद आंदोलन करणार. चला बोला सद्गुरू शंकर बाबा महाराज की, सद्गुरू शंकर बाबा महाराज की जय. शंकर जय शंकर. चला जोरात एकदा जय शंकर.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री सद्गुरु शंकर बाबा महाराज की जय. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर वटी सेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशवरा, हिरे जरित मुकुट शोभतो भरा, झुंझुनती नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगल.